सकाळी तीन मुली शाळेत जाण्यासाठी निघाल्या असताना एक लाल रंगाच्या स्विफ्ट VDI गाडीमध्ये तीन इसमांनी एका मुलीचं अपहरण केलं. ते बातमी पोलीस स्टेशनला मिळाल्या मिळाल्या पोलीस फोर्स त्या दिशेने रवाना झाला आणि पुढील पोलीस ठाणे जे आहेत, बोराखडी, बुलढाणा त्या रूटवर जे पोलीस ठाणे आहेत त्या ठिकाणी आपण नाकाबंदी करण्याचे संदेश पारित केला. त्याप्रमाणे त्या गाडीचा पाठलाग केला आणि गाडी बोराखडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये डिटेन करण्यात आली व त्या मुलीची सुटका करण्यात आली व ते आरोपी देखील ताब्यात घेण्यात आलेले आहेत.
एकूण किती आरोपी?
एकूण 3 आरोपी आहेत. ते आरोपी प्रथमदर्शनी मिळालेल्या माहितीप्रमाणे माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणचे आहेत. आरोपी ताब्यात आहेत, कारवाई करत आहोत. आरोपींकडून सखोल माहिती घेऊन सदर प्रकरणाबाबत सत्य परिस्थिती समोर आणण्यात येईल.